नवी मुंबईत भूखंड प्रकरणावरून राजकारण तापले आहे. मंत्री गणेश नाईक यांनी थेट मंत्रिमंडळावरच सवाल उपस्थित करत संताप व्यक्त केला आहे. नवी मुंबईकरांच्या सुविधांसाठी हॉस्पिटल आणि गार्डनसाठी भूखंडांची मागणी केली होती. मात्र हे भूखंड जनतेसाठी न देता बिल्डरांना देण्यात आल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. हे काम दलालांनी केले आहे. मला याची लाज वाटते. ज्या मंत्रिमंडळात मी आहे त्याच नगरविकास खात्याने असे कृत्य केले, असा थेट आरोप नाईक यांनी केला. माझा राग शांत करायचा असेल तर सर्व भूखंड परत द्या. नवी मुंबईकरांचे हक्काचे भूखंड जनतेला द्या. जनतेसाठी काही मिळवू शकलो नाही तर मंत्रिपद काय चाटायचे का? गप्प बसण्यासाठी मी मंत्रिपद स्वीकारलेले नाही, असे स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितले. या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली असून आता या प्रकरणात पुढे काय घडते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मागितला होता हॉस्पिटल करता, बागेकरता, एखाद्या शाळेकरता, रुग्णालयाकरता, ते पण दिले गेले नाहीत. ते भूखंड बिल्डर लोकांच्या घशात यांच्या दलालांनी घातले. मला या गोष्टीची लाज वाटते की ज्या मंत्रिमंडळामध्ये मी आहे त्या मंत्रिमंडळामधल्या नगरविकास खात्याच्या लोकांनी अशा प्रकारचा कर्मदरिद्रीपणा केला. आणि म्हणून सुनील पवार साहेब, आता तुम्ही आज लिहून घ्या प्रशासकाच्या अधिकारी म्हणून माननीय महापौर तशा प्रकारचे निर्देशच देतील की ह्या सगळ्या सिडकोकडून मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे, माझा जर राग जर शांत व्हायची तुमची इच्छा असेल तर त्या ठिकाणी सिडकोकडून MIDCकडून नवी मुंबई महापालिकेला विकासाकरता, जनतेच्या हिताकरता जे भूखंड देऊ घातल्यात ते लगेच देण्याची व्यवस्था करा, म्हणजे माझा राग आस्ते आस्ते कमी होईल. मला हे मंत्रिपद मी निश्चितपणे पक्षाच्या शिस्तीचा, प्रशासन शिस्तीचा मी भोगता आहे, परंतु ज्या ज्या गोष्टीकरता गणेश नाईक त्या ठिकाणी आमदार झाला, मंत्री झाला, ते जर का त्या ठिकाणी जनतेकरता मी बोलू शकलो नाही आणि ते जर मिळवू शकलो नाही, ते मंत्रिपद का चाटायचे का? म्हणजे बाब अशी की मंत्रिपद पक्षाने दिलं, पक्षाचा आम्ही आभारी आहे, परंतु याचा अर्थ ते पक्ष मुका होऊन त्या ठिकाणी गप्प बसण्याकरता मंत्रिपद मी स्वीकारलेलं नाही.